नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पार पडलेल्या मराठवाडा केसरी 5 लाखाच्या मैदानामध्ये जे फायनलला गुलालाचे मानकरी राहिलेले सर्व नंदीचे अभिनंदन. आज खर तर एक नंबर कोणी केला तर चिमण्या आणि कंदूरचा राजाने व 5 लाखाचे मानकरी झाले आणि द्वितीय क्रमांकाचे मानकरी झाले ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणार लखन आणि स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा जो सर्जा आहे, हे 2 नंबरचे मानकरी झाले आणि इतर नंदी जे गुलालाचे मानकरी झाले त्या सर्वांचे आज अभिनंदन. खरं तर आज एक नंबर कोणी केला होता तर कडेने शाकीर तात्या यांचा जो सम्राट आहे त्यांनी कडेने एक नंबर केला होता. सेमीला सुद्धा ही गाडी कडेने होती आणि सेमी पास कडेने केला होता आणि फायनलला सुद्धा कडेने गाडी होती. पण दुर्दैवाने ह्या गाडीला फॉल निकाल देण्यात आला, त्यामुळे त्या गाडीला शेवटच्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. खरं तर आज सम्राटने एक नंबर केला होता, पण ती गाडी फॉल असल्या कारणाने एक नंबर कोणाला दिला तर चिमण्या आणि कंदूर राजाला आणि 2 नंबर दिला लखन आणि सर्जाला. तर सर्वांचं अभिनंदन. तर आता महत्त्वाचा मुद्दा, उद्या पुरंदर केसरीचे मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर सज्ज झालेला आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह बादशाह मथुर देखील सज्ज झालेला आहे. हे दोन नंदी आपल्याला उद्या पळताना दिसणार आहेत पुरंदर केसरी 2025च्या ओपनच्या मैदानामध्ये आणि बकासूरच्या दावणीतील तीन नंदी दिसणार आहेत. बकासूरच्या दावणीतील तीन नंदी कोणते? एक महाराज आणि साम्राज्य. मला वाटते की घरची गाडी एक 100% पळणार आहे. तीन नंदीपैकी म्हणजे बकासूर, महाराज आणि साम्राज्य या तीन नंदीपैकी एक गाडी घरची पळणार आहे. मला असं समजतंय की महाराज आणि साम्राज्य ही घरची गाडी पळताना दिसेल आणि मला असं ही काही जण म्हणत आहेत की उद्या बकासूर आणि मथुर ही गाडी पळणार आहे. तर मित्रांनो, ही जर गाडी पळाली तर सर्व बैलगाडी चाहते खुश होतील, पण बघू उद्या काय होते ते. तर मी तुम्हाला मथुर जर बकासूर सोबत नाही पळाला तर कोणासोबत दिसेल हे एक अंदाजित सांगतो. तर मला असा पैरा कळतोय की वेगाचा शेवट सर्जा हा पैरा असण्याची शक्यता आहे. एक मी अंदाज सांगितलेला आहे. मथुरचा पैरा हा वेगाचा शेवट सर्जा असण्याची शक्यता आहे. बघूया उद्या पुरंदर केसरीमध्ये. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की तिथे दोन्ही वाघ येत आहेत, म्हणजे मथुर आणि बकासूर.
कारण की या बैलगाडा क्षेत्रामध्ये कोणाची जास्त फॅन फॉलोईंग असेल तर या दोघांचीच. त्यामुळे उद्याच्या मैदानाला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मथुर देखील येतोय, बकासूर देखील येतोय, त्यामुळे गर्दीच गर्दी असणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.